आणि सिद्धोपंत जगाचा निरोप घेतात. यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमम. एकीकडं आनंदाचं वातावरण आणि एकीकडे वडील, आईने त्याचबरोबर सती जातात आणि आई आणि वडील रुक्मिणी मातेचं छत्र हरवल्या जातं. चार अपत्य मुलीला झाले, आनंदाचं वातावरण घरामध्ये आणि विठ्ठल पंतांनी गिरिजा माता जगाचा निरोप घेतात. हे कर्मठ ब्राह्मण म्हणतात, मेले की हो त्या मुलीच्या काळजीमध्ये, या संन्याशानं पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला म्हणून मरावं लागलं त्या. हे बघ, काय लोक बोलतील सांगताय, पुन्हा जग असंही बोलायले. अरे तुमच्या या बोलण्यानं त्या सिद्धोपंताला सहन झालं नाही आणि जगाचा निरोप घेतला. मग मात्र त्यांचं कर्म झालं, त्यांच्या भावकीतील लोकांनी त्यांची क्रिया केली. रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंताला मात्र आता उदासीनत्व प्राप्त झालं. आता या गावात राहण्यात मजा नाही, चला आपल्या गावाला. काही दिवस आपेगावला येतात, आपेगावला राहतात आणि इथेही उदासीनता होती. आणि चला आपण कुठेतरी तीर्थयात्रेला जाऊ, निवृत्ती मोठा झालाय, आपल्या मुलांची मौंजी झाली पाहिजे, निवृत्तीची झाल्यानंतर मग ज्ञानाची होईल असं आपल्याला एक असताना 8 वर्ष लागले. पण विठ्ठल पंताला हा प्रश्न सतावत होता. एक मनामध्ये विरंगुळा वाटेपर्यंत चला निवृत्ती ज्ञान आणि सोपान तिघाच्या म्हणजे एकदम बरोबर लावू, कुठंतरी न्याय मागू, पण तोपर्यंत त्याच्या अगोदर आपण काय करू, एकदा मनाला विरंगुळा वाटण्याकरता यात्रा तरी करू म्हणून त्र्यंबकेश्वरला यात्रेला निघाले. यात्रेकरता निवृत्ती मोठा आहे, ज्ञाना 2 वर्षांनी लहान आहे, 2 वर्षांनी सोपान लहान आहे, मुक्ता ताकदी लहान आहे. या दोघांचे ते मन कस केले, बाबा मी मुक्ताला खांद्यावर घेईन, निवृत्तीने म्हणावं. बाबांनी म्हणावं नाही, मी मुक्ताला खांद्यावर घेतो, तुम्ही चला. एका हातात ज्ञाना, एका हातात निवृत्ती, आईच्या हातात मुक्तीचा हात, सोपाना लुटू लुटू मागे चालतात आणि त्र्यंबकेश्वरला आगमन झालं. दर मुक्काम दर कोस करीत करीत त्र्यंबकेश्वरला आगमन झालेलं आहे. वाट पाहत होते गहिनीनाथ हे येण्याची, यांनीच मनामध्ये अशी बुद्धी दिली आणि यात्रा करायला लावली, असाही संकेत आहे. आणि त्र्यंबकेश्वरला आले, त्र्यंबकेश्वराचं मन भरून दर्शन घेतलं निवृत्तीची. आणि त्र्यंबकेश्वराला दर्शन घेतल्यानंतर एक खून पटल्या गेली की आपला तो अंश आहे असं त्र्यंबकेश्वराला वाटतं की हा माझा अंश आहे. त्र्यंबकेश्वराला पण आनंद वाटला असेल या निवृत्तीला पाहून, ज्ञानाला पाहून, सोपानाला पाहून प्रार्थना केली.
नमस्कार करतायत. त्या दिवशीचा मुक्काम करतात आणि ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणाला लागतात. हे आता पौष महिन्यातली प्रदक्षिणा आणि याच्यामुळे या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा एकादशीला महत्व आहे, वद्य एकादशीला म्हणून प्रदक्षिणा. पण आताची प्रदक्षिणा सोपी आहे, आताची प्रदक्षिणा खूप सोपी आहे, खूप खायला मिळतंय आणि रोडही चांगला आहे. 90ला गेलतो त्यावेळेस बघितलं कमरा इतकं गवत होतं आणि मिलिटरी पुढं असायची, रस्त्याने गवतावर पाय देऊन रस्ता करायचे, अजगर दिसायचे, वाघ असायचे, म्हणून मिलिटरी 20-20, 25 फुटावर मनुष्य उभा आणि यात्रा करूला सुखरूप पोहोचवायची. मी लहान होतो त्यावेळेस नेलतं त्यावेळेस ती मात्र प्रदक्षिणा आणि आताची प्रदक्षिणा जमीन आसमानचा फरक आहे. आता रोजही प्रदक्षिणा करायला बरं का. असं एक राममोहनी सांगितलं, त्यांच्याबरोबर एक माणूस होता, तो रोजच प्रदक्षिणा करत होता, रोजची ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा, 12 कोसाची प्रदक्षिणा करणार म्हणते, खरं सांगतोस का खोटं सांगतोस व्यासपीठावर बसून? अरे एकदा केली तर अजून आमचे पाय दुखायचे राहीना. आता जाऊन आले लोक, बाबा हो तुम्हाला आता रोड आहे चांगला, तुम्हाला फराळाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. त्यावेळेस विठ्ठल पंताच्या टायमाला काय असणार आहे या ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करत असताना? उंच उंच गगन भेडीत झाड, जनावर मोठे मोठे, आणि अशा विठ्ठल पंत प्रदक्षिणा निघाल्यानंतर रुक्मिणी माता निघतात आणि निवृत्ती निघतोय सोपाना. मुक्ताई म्हणले आम्ही तरी काय करणार, मला सांगा. एवढ्या अडचणीतून वाट काढीत प्रदक्षिणेला आरंभ केला. गौतम ऋषीपर्यंत प्रदक्षिणा आली, दुपारची वेळ झाली आणि नको ते दुःख पदरामध्ये यायला सुरुवात झाली. एकदम दरीतून आवाज निघाला, एकदम कुणाचा तरी आरडाओरडा, एकदम वाघाची डरकाळी ऐकायला आली. आणि कोणी माणसं असतील तर वाघ आला ओ वाघ, वाघ आला ओ वाघ, वाघ आला ओ वाघ. सगळीकडे हल्लकल्लोळ झाला. म्हैस लेकरू पारख म्हणतात, म्हैस लेकरू पारख म्हणतात. एवढ्यात दानादिन झाली आणि तेवढ्यामध्ये हातातले लेकरं निसटले. निवृत्ती एका बाजूला, तर सोपाना एका बाजूला, ज्ञाना एका बाजूला, मुक्तीला घेऊन विठ्ठल पंत खांद्यावर, ज्ञाना ज्ञाना माझ्या मागे या, सोपाना माझ्या मागे या. रुक्मिणी रुक्मिणी एका दरीमध्ये शिरली, तर विठ्ठल पंत पुढच्या दरीमध्ये शिरलेत. एका झाडाच्या आड ज्ञाना उभा आहे, सोपाने एका बुंदा धरलेला आहे. आणि एवढ्यात वाघ आला, वाघ आला. तो वाघ नसून गहिनीनाथ होते वाघाच्या रूपानं. गहिनीनाथानं वाघाच्या रूपानं मानेला धरलं आणि निवृत्तीला इथे उचलून नेलेले आपल्या भुयारामध्ये. आणि गहिनीनाथाने आपलं रूप दाखवलं. बाळ, मी 8 वर्ष झालं तुझी प्रतीक्षा करतोय, याच्याच करता मी बसलेलो आहे. गहिनीनाथ त्या गुंफेमध्ये आहेत. जे प्रदक्षिणा करतात त्यांना बघायला भेटते. गंगाद्वाराकडे जाताना ती गुंफा आहे गहिनीनाथाची, मध्ये 108 लिंग स्थापन केलेले आणि त्याच्याही आत गहिनीनाथाचं जिथे मधी गुंफा आहे. निवृत्ती आणि गुंफेत घेऊन गेले. पण इकडं मात्र शांतता झाली.